नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस मौजे माळशिरस येथे 61 पाट्याचं हिंद केसरीचं मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की या 61 फाट्याच्या माळशिरस मैदानामध्ये काही ओरिजिनल नामांकित नंदीचे पैरे, काही संभावित नामांकित नंदीचे पैरे, हे संपूर्ण पैऱ्याच्या व्हिडिओचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच एक लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, उद्याचं 61 फाट्याचं माळशिरसचं मैदान आणि या मैदानामध्ये आपण टोटल 7 नामांकित बैलांचे पैरे सांगणार आहे. चला तर बघूया, सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम सांगणार आहे घाणंदकरांचा बब्याचा पायरा कोणासोबत. घाणंदकरांचा बब्या आता टॉपला पळत आहे. टॉप 10मध्ये घाणंदकरांच्या बब्याचं नाव येत असतं आणि घाणंदकरांच्या बब्याचा पायरा उद्या आपल्याला असणार आहे वाटेगावकरांचा बादल. वाटेगावकरांचा बादल आणि बब्या ही जोडी आपल्याला याच्या आधी पण पळताना पाहायला मिळालेली आहे आणि उद्या देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी वाटेगावकरांच्या बादल आणि घाणंदकरांच्या बब्याला उद्याच्या मैदानासाठी मनपूर्वक शुभेच्छा. त्याचबरोबर आपले सर्वांचे लाडके हिंदकेसरी ड्रायव्हर, अष्टम हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर यांचा दिवाण्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार? तर उद्या आपल्याला दिवाण्या आणि ज्या बैलाला चटणी भाकरीचा पैलवान असं बोललं जातं असा घरणिकाकरांचा राजा आणि दिवाण्या ही जोडी आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे या माळशिरसच्या 61 पाटा मैदानामध्ये. त्याचबरोबर दिवाण्याचं नियोजन कसं असणार आहे? तर मित्रांनो, दिवाने आपल्याला घरणिकरांच्या राजासोबत पळताना पाहायला मिळणारच आहे. त्याचबरोबर तेजाचं नियोजन कसं असणार आहे? तर तेजा मित्रांनो उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही या माळशिरस मैदानामध्ये. तर तेजा आपल्याला दुसऱ्या दिवशी आदतच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या आपल्याला ज्या बैलाला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ता असं बोललं जातं असा रायफल 8181 नक्की कोणासोबत पळणार उद्या? तर मित्रांनो, रायफल 8181 आपल्याला टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तो टॉपचा पायरा म्हणजे मागील एका मैदानामध्ये बकासुरच्या साथीने हिंद केसरी झालेला असा कारुंड एक्सप्रेस चिक्या, कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि रायफल 8181 ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. या जोडीला अतिशय सुंदर असं स्पीड लागेल मित्रांनो.
राहिला प्रश्न शाकीरभाई जाकीरभाई यांचा सम्राट, सम्राट आणि राजाचं नियोजन कसं असणार आहे? तर मित्रांनो, उद्या माझ्या माहितीनुसार राजा, शाकीरभाई यांचा राजा पळताना पाहायला मिळणार आहे इंजुरीमुळे. तर सम्राट पळणार का? तर मित्रांनो, सम्राट आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. सम्राट आपल्याला आदतच्या आणि ओपनच्या पण मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर आपण सम्राटचा ओपनचा पायरा सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सम्राट आपल्याला उद्या वकीलसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. गरिबाचा बैल म्हणून ज्या बैलाला ओळख दिली जाते असा वकील मागील हिंदकेसरी झाला सम्राटच्या साथीने आणि उद्या देखील हीच जोडी सज्ज झालेली आहे सम्राट आणि वकीलची. त्याचबरोबर आपल्याला उद्या सर्जा, वेगाचा शेवट सर्जा, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचं काळीज सर्जा नक्की कोणासोबत पाळणार या पायऱ्याची तर चर्चा सर्वत्र अखंड भारतभर महाराष्ट्रभर पोचलेली आहे. तरी पण आपण रिपीट करतो की उद्या आपल्याला वेगाचा शेवट सर्जा आणि बिंजोडचा बादशाह मथुर ही जोडी आपल्याला 100% उद्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला उर्मिलाताई यांचा अर्जुन कोणासोबत पळताना पाहायला मिळणार? तर मित्रांनो, अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे अर्जुनचं, ते म्हणजे घरचीच गाडी उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. घरची गाडी म्हणजे नक्की कोणती? तर घरची गाडी म्हणजे अर्जुन आणि राजा, कंदूरचा राजा म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा कंदूरचा राजा आणि अर्जुन ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या भुंग्याचं नियोजन कसं असणार आहे? भुंगा, मिलिंद शेट यांचा भुंगा. तर मित्रांनो, भुंगा हा 100% उद्या पळताना पाहायला मिळणार आहेच, पण भुंग्याचं नियोजन आतापर्यंत तर समजलं नाही, त्यामुळे आपण पायरा सांगणार नाही भुंगाचा. त्याचबरोबर उद्या आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर चर्चा पैरेची अखंड महाराष्ट्रभर पसरत आहे. कोण म्हणतं बकासूर आणि चिमण्या पळणार, कोण म्हणतं बकासूर आणि चिक्या पळणार, पण या दोन्हीपैकी एकी नंदीसोबत बकासूर उद्या पळताना पाहायला मिळणार नाही. तर माझ्या माहितीनुसार उद्या आपला लाडका दशम हिंदकेसरी, उद्या आपला बकासूर अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि घोटकरांचा हिंदकेसरी सर्जा याच्यासोबत आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळणार आहे. तरी नक्कीच या नंदींना सर्व आपण मनापासून शुभेच्छा देऊया. सर्व नंदी गुलालात राहावा अशी ईश्वरचरणी मनापासून प्रार्थना करूया. आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर 12 वेळा हिंदकेसरी व्हावा याच्यासाठी आपण मनापासून प्रार्थना करूया. तर मित्रांनो, हे होते काही आपल्याला जेवढे माहिती मिळाली तेवढे पैरे आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मनापासून प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. नक्कीच आज जर मैदानाचे लॉट निघाले तर आपण 100% हे सर्व नंदीचे गट क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद.